तो काय घ्यायचं इकडे खाली.
घ्यायचं नाही का?
हा पाईपच घेऊ मध्ये एक दोन मिनिटं.
गाडी घ्या मग.
होता नाही नाही घेऊ ना त्याला मोकळ्या याच्यात घेऊ जरा. हम्म. हा ठीक. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Animal Zone. तर मित्रांनो आता आपण साप पकडण्यासाठी अकोले तालुक्यातील तांबोळे या ठिकाणी आलेलो आहे. आणि नाव काय दादा?
देवराम माने. देवराम.
देवरामजी माने असं या यांचं नाव आहे, ज्यांनी आपल्याला साप पकडण्यासाठी कॉल केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा जो पाईप आहे बिनकामी पडलेला होता आणि पाठीमागे दोन्ही साईडला कोंबड्यांचे पोल्ट्री फार्म आहेत. आता थोडी रानची वस्ती असल्यामुळे या ठिकाणी जे जंगली प्राणी आहे त्यामध्ये साप जो समावेश आहे, तर अशा प्रकारचे सरपटणारे प्राणी त्यांच्या संरक्षणासाठी किंवा बुवा खाऊन झाल्याच्या नंतर आराम करण्यासाठी अशी एक निवांत जागा शोधत असतात, जो की हा पाईप आहे. आणि या पाईपामध्ये एक विषारी प्रजातीमधला इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, विषारी साप आहे. आपल्या महाराष्ट्रात सापडणाऱ्या चार विषारी सापांमधला हा सर्वाधिक जास्त विषारी साप जो या पाईपामध्ये आहे, तर त्याला आपण रेस्क्यू करणार आहे. याचा तुम्हाला आवाज ऐकायला येत असेल या ठिकाणी, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा जो आहे हा जो आहे हा एक कोबरा आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल पाईपामध्ये हा जो आहे हा एक विषारी प्रजातीमधला कोबरा आहे, जो की एकदम विषारी साप आहे. आणि अशा प्रकारचे साप आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याचदा आढळून येत असतात आणि बरेचसे लोक आपली व्हिडिओ बघून या सापांना पकडण्याचा किंवा मारण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आपण व्हिडिओ याच्यासाठी काढत असतो की हे जे वन्य प्राणी आहेत यांना संरक्षण भेटलं पाहिजे आणि त्यांचा जो आदिवास आहे, जे निसर्ग आहे, त्यांचं जे फॉरेस्ट आहे त्याच्यामध्ये हे साप सुरक्षित राहिले पाहिजे. आपण या सापांना मानवी वस्तीपासून पकडून फक्त त्यांच्या आदिवासात सोडत असतो. तर अशा प्रकारचे साप जर दिसून आले तर तुम्ही आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याच्यावरती तुम्हाला आमच्या व्हिडिओ पण पाहायला भेटतील आणि व्हिडिओमधून तुम्हाला जे तुमचे संकट आहेत, जे तुमच्या इथे साप निघालेले असतील किंवा इतर वन्यजीव असतील तर त्यांना पकडून त्यांच्या आदिवासात सोडण्यासाठी आम्हाला तुम्ही संपर्क करू शकता. तर पहिले या सापाला आपण रेस्क्यू करू.
अ, तर तुम्ही पाहू शकता हा जो आहे एक बिग साईज चार ते साडेचार पाच फुटापर्यंतचा एक इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. आता याचं जे खाद्य आहेत, अ, कोंबड्यांची अंडी असतील, छोटी छोटी कोंबड्यांची पिल्लं असतील, पक्षी असतील, उंदीर असेल, तर हे त्यांच्या रानामध्ये राहून त्यांचं खाद्य आहे. तर या ठिकाणी पोल्ट्री फार्म असल्यामुळे कदाचित अ, कोंबडीची छोटी पिल्ले किंवा अंडी खाण्याच्या शोधात या ठिकाणी आलेला असेल. तर अ, हा जो नाग आहे या ठिकाणाहून आपण व्यवस्थितरित्या रेस्क्यू केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर आमच्या Animal Zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्यांदा त्याला पॅक करू आणि लगेच त्याच्या त्याच्या निसर्गात सोडण्यासाठी त्याला जाऊ. तर चला.
मरत नाही का हवा कोण बंद झालं?
नाही, कापडी पिशवी हिंदी त्यातून हवा भेटते.
भेटते का?
हा,
पण पिशवी मला एक सांगा, यू म्हणजे साधी कॉटन पिशवी कॉटन आणि त्याच्यातून त्याला अं, हे नाही करते, बाईट नाही करते?
बाईट करता येतो, पण एकदा पॅक झाल्यानंतर आपण या गाठणीच्या खाली हात नाही लावत.
नाही ना?
काय असेल ते गाठणीच्या वर.
बाईट करता येतो तो.
मग?
हा.